नमस्कार भाग्यश्रीताई, कसे आहेत तुम्ही?
नमस्कार. मजेत.
कसा तुमचा पहिल्यांदा तुम्ही उमेदवारी करतायत, प्रचार करताना तुम्हाला लोकांची काय काय समस्या जाणून घेताय तुम्ही?
लोकांच्या तर भरपूर समस्या आल्या, कारण मागच्या पंधरा वर्षात अजून एकही काम झालं नाही, त्यामुळे लोकांनी आम्हाला खूप समस्या खूपच सांगितल्या.
बरोबर, सांगितलं.
हो.
तर हे ज्या तुम्हाला लोकांच्या समस्या तुम्ही ऐकतायत, तर त्याच्यात दोन चार बेसिक समस्या कोणत्या आहेत जे आपण आज डिस्कस करू शकतो?
बेसिक एकच आहे, स्वच्छता.
बरोबर.
स्वच्छता आहे, लाईट्स आहे, पोलवरचे लाईट आणि रस्ते.
बरोबर. रस्ते. तर जसं तुम्ही आता मला सांगितलं रस्ते, स्ट्रीट लाईट आणि स्वच्छतावर, तर आता तुम्ही एक महिला उमेदवार आहेत, तुम्ही पहिल्यांदा उमेदवारी करताय, प्लस तुम्ही महिला उमेदवार आहेत, तर तुमच्या एरियामधल्या ज्या महिला आहेत त्यांच्या तुम्ही सुरक्षेसाठी काय विचार केलाय का?
केलाय विचार. सर्वात पहिले आमच्या एरियामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लागतील, कारण माझ्या बहिणी आहे, माझ्या आई आहे, ह्या यांना सुरक्षित राहतील.
बरोबर. तर जसं सी सी टी व्ही लावून झाल्यानंतर अजून काही महिलांच्या समस्या आहेत का जे तुम्हाला प्रचाराच्या वेळेस जाणून घेतल्या तुम्ही?
हो, टॉयलेट, घरोघरी टॉयलेट पाहिजे महिलांना, कारण रात्री बेरात्री महिला येता त्यावर सुरक्षित राहता.
बरोबर.
कधी काय होईल याचा भरोसा नाही आजकाल. लहान लहान मुलीसुद्धा सुरक्षित नाही आज.
बरोबर.
त्याच्यामुळे प्रत्येक आमचा स्लम एरिया असल्या कारणाने टॉयलेट कोणाच्याच घरी, मोजक्याच लोकांकडे टॉयलेट आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाच्या घरोघरी टॉयलेट पाहिजे.
तर आता मग तिकडे असं काही कॉमन टॉयलेट बाथरूम वगैरे तिकडे आता नाही आहे का?
आहे, पण पूर्ण एरियामध्ये एकच आहे सरकारी.
अच्छा, ते स्वच्छता वगैरे तिकडे राहते का?
राहते, पण एवढी नाही जेवढ ज्या पद्धतीने पाहिजे ना, नाही आहे तेवढी.
जसं तुम्ही मला आता सांगितलं तुम्ही स्लम एरियात नाही येता, जसं तुम्ही मोचीवाड्यात नाही येता, तर मोचीवाड्यातले जे लोक आहेत त्यांच्या बेसिक समस्या काय आहेत?
सर्वात मेन समस्या आहे लोकांच्या सिटी सर्वे.
बरोबर.
लोकांच्या अतिक्रमणावर घर आहे सर्वे, त्यांना धमकवले जातात आणि जेव्हा इलेक्शन येतं तेव्हा त्यांना पैशांच्या ह्याच्यात खरीदलं जातं.
बरोबर.
बस त्यांचं प्रत्येक आम्ही आता प्रचारही करत होतो ना, लोकांनी आम्हाला तेच सांगितलं.
बरोबर.
आता इलेक्शनच्या किती सहा महिन्या अगोदर लोकांकडनं घ घरांच्या पावत्या मागवल्या गेल्या, नगरपट्टी मागवली गेली आणि त्यांना सांगितलं गेलं की आम्ही तुम्ही सि सिटी सर्वेचं काम करतोय.
हम्म, हम्म.
पण आजपर्यंत आम्ही गेलो, काल आमच्या सभा झाल्या, तर त्यांनी एकच सांगितलं आम्हाला, आमच्याकडनं दरवेळेस कागदपत्र गोळा केले जातात, पण आजपर्यंत आमचा सिटी सर्वे झालेला नाही.
जसं तुम्ही आता मला मोचीवाड्याच्या समस्या सांगितल्यात, तर बाकी एरियाच्या पण असतील, त्यांच्या पण काही समस्या किंवा त्यांच्यासाठी तुम्ही काही नवीन उपक्रम करणार आहेत का?
कॉलनी एरियात जॉबवाले लोक असतात, त्यामुळे त्यांना सार्वजनिक उत्सव जे असतात ते मनवता येत नाही. त्याच्यामुळे मी कॉलनी एरियात जाऊन सार्वजनिक उत्सव घडवेल आणि सर्वांना एकत्रित आणेल.
तुम्ही जसं मला मुद्दा मांडला होता की मी स्वच्छतावर पण विचार करणार आहे, तर नेमकं काय करणार आहात तुम्ही?
स्वच्छता आम्हाला मेन गोष्ट, आम्ही प्रचार करताना आम्हाला जैन कॉलनीतूनच लोकांनी सांगितलं की जैन कॉलनी कशी पाहिजे, प्रोफेसर लोक राहतात तिथं सर्व, जैन कॉलनी पूर्ण स्वच्छ पाहिजे, अशी दिसायला पाहिजे की ही जैन कॉलनी असं, त्याच्यामुळे आजूबाजूचा परिसर पूर्ण स्वच्छ पाहिजे, अशा बोलले आम्हाला लोक.
बरोबर.
अजून बाकी काही एरिया आहेत का जिथून तुम्हाला असं काही कंप्लेंट्स वगैरे आले?
आहे आम्हाला समस्या, बाकी एरियातून आल्या समस्या की घंटागाडी वेळ वेळेवर येत नाही आणि आली तर म्हणजे सकाळी इतक्या लवकर येते की लोक म्हणजे असं कचरा टाकायला उठत नाही, बाकी कचरा रस्त्यावरच पडलेला राहतो, अशा कॉर्नरला कचरा पडलेला राहतो, त्याच्यामुळे प्रदूषण वाढतं आणि तिथं लहान लहान मुलं खेळतात, त्याच्यामुळे ते खूप आजार म्हणजे आजार पण जास्त वाढतंय.
बरोबर. बरोबर, बरोबर. तर जसं आता तुम्ही एक महिला उमेदवार आहेत, तर तुम्ही महिलांच्या सुरक्षेसाठी काय विचार केलाय?
सर्वात मेन गोष्ट चौका चौकांमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे पाहिजे, कारण लोक फिरता, माळ खेचले जातात, चैन खेचले.
बरोबर.
आत्ताच आत्ताच किती एक महिनाही नाही झाला त्या गोष्टीला, जैन चौकात एक बाई घाण फेकायला आली बाहेर, साडेसात आठची गोष्ट आहे ती, घाण फेकायला आली तर तिची घाण फेकायचा घात आणि दोन मुलं म्हणजे आले बाईकवर, त्यांनी चैन ओढून चालले गेले, पण आजूबाजूला ती ओरडू पण नाही शकली, ओरडत राहिली ती, पण कोणी आलंच नाही, तिथे सी सी टी व्ही पण नाही, काहीच नाही.
बरोबर. आम्ही आता जसं धुळ्याचं इलेक्शनचं आम्ही तयारी करत होतो, तेव्हा आम्हाला माहीत पडलं की जेव्हा फॉर्म भरले जात होते तेव्हा खूप काही लोकांवर प्रेशर टाकले गेले, काही लोकां खूप लोकांचा विरोध होता त्याच्या गोष्टीला. तुमच्यावर काही प्रेशर वगैरे होता का?
हो, आमच्यावर तर खूपच प्रेशर होता, सर्वात जास्त मी म्हणेल आमच्या एरियात तर आमच्यावरच प्रेशर जास्त होता.
अच्छा, तुम्ही हा प्रेशर कसा डील केला मग? तुम्हाला ही ताकद कुठून आली लढण्याची?
आम्हाला तर आमच्या समाजानेही ताकद दिली आणि आम्ही दोन दिवस बाहेर गावाला होतो, धुळं सोडून आम्ही बाहेर गावाला चाललो गेलो होतो दोन दिवस, त्याच्यामुळे आम्ही टिकून राहिलो आणि आम्हाला धन शक्ती विरुद्ध जनशक्ती लढायची, त्याच्यामुळे आम्हाला टिकून राहायचंय, आम्हाला त्यांच्यासोबत विकायचं नाहीये, आम्हाला लढायचं होतं आणि आम्ही लढून दाखवणार आहे आता, कारण आमच्यासोबत पूर्ण समाज आमच्यासोबत आहे आता.
बरोबर. बरोबर. अरे वाह! बरोबर, छान. बरोबर. जसं तुम्ही आता मला म्हटले तुम्ही लढतायत, तुमच्या विरोधात एकदम स्ट्रॉंग कॅन्डिडेट दिलेला आहे यावर्षी बीजेपीने, तर त्याच्यावर तुम्ही कसं अंमलबजावणी करणार? ते उमेदवार धुळ्याचे महापौर पण झाले राहिलेले आहेत.
महापौर आहे पण तो महापौर नावाचा एक शिक्का आहे, विकासाचा शिक्का नाही आहे. एक महापौर असणं म्हणजे तो व्यक्ती इतकी मोठी पदवी घेऊन बसलाय, त्याने आज पूर्ण समाज बदलायचा होता, पूर्ण त्याच्या वार्ड बदलायचा होता, पण आज वार्डात काहीच बदल झालेला नाहीये आणि ते फक्त धर्माविरुद्ध लढताय. आम्हाला धर्माचा प्रचार नाही करायचा, आम्हाला समाजाचा विकास करायचा आहे, आम्हाला त्यांच्या विरोधात लढायचंय, याच्यासाठीच विरोध करायचा आहे की आम्हाला समाजाचा विकास करायचा आहे.
जसं आता तुम्ही मला म्हटलेस धर्माचा वगैरे तुम्ही विषय केला, तर आता सध्या खूप इंडियामध्ये होऊन गेलं आहे की हिंदू मुस्लिम पॉलिटिक्स वगैरे होत आहे, तर तुम्ही याच्यावर तुमचं काय मत आहे?
हम्म. हो, आम्हाला पॉलिटिक्स खेळायचंय पण धर्माविषयी नाही खेळायचंय, आम्हाला समाजाचा विकास करून पॉलिटिक्स खेळायचंय आणि आम्हाला समोरच्याला करून दाखवायचंय ते आम्हाला प्रत्येक वेळेस म्हणायचे आम्ही तुम्हाला तुमच्या आमचा स्लम एरिया येऊन जातो म्हणून ते आम्हाला, त्यांना असं वाटतं की हे लोकांना पैसा दाखवला हे लोक खरेदून घेतो आम्ही, पण आम्ही तसे नाही आहे.
बरोबर.
आम्हाला बी इज्जत आहे, आम्हाला समाजाचा विकास केल्यानंतर आम्ही ती इज्जत कमवणार आहे.
जसं तुम्ही आता मला म्हटले की पैसा देऊन इलेक्शन पलटवता वगैरे, लोकांचे मतं घेतले जातात, तर तुम्ही बिना पैशांचं तुम्हाला गॅरंटी आहे का तुम्ही निवडून येणार असं?
हो, आम्हाला फुल गॅरंटी आहे आम्हाला, कारण आमच्या जनतेचा, आमच्या समाजाचा मेन ते आमच्या समाजावरच जास्त त्यांचा हे होता की बुवा आम्ही यांनाच पैसे देऊन खरेदी करू शकतो, त्याच्यामुळे आमच्या समाजाचा सपोर्ट आहे आणि आम्हाला बाहेर इतर लोकांचाही सपोर्ट आहे. त्यांनी आम्हाला म्हणजे सपोर्टमुळेच आम्ही इतकं उभं राहिलोय की आम्ही पैसे नाही दिले ना, लोक आमच्यावर विश्वास ठेवू शकता, आम्ही निवडून येऊ आणि आम्ही समाजाचे जे, जे कामं पंधरा वर्षात नाही झाले ना आम्ही ते कामं करून दाखवू. एवढ्या येत्या पाच वर्षात पूर्ण वार्ड पूर्ण बदलून जाईल.
तर आता पंधरा तारखेला तुमच्याकडे इलेक्शन आहे, तुम्ही लोकांना कसं अपील करणार वोटसाठी?
मी प्रभाग क्रमांक पाच ब मधली उमेदवार आहे. अ, जनतेला आता एकच निवेदन आहे, येणाऱ्या पंधरा तारखेला जे इलेक्शन होणार आहे त्याच्यात तुम्ही मला जास्तीत जास्त वोट करून मला विजयी करा. आणि राष्ट्रवादी पॅनल आहे आमचं, दोन पुरस्कृत उमेदवार आहे, त्यांना पूर्ण पॅनल आम्हाला काढून द्या. पंधरा वर्षात जे घडलं नाही ते आम्ही येत्या पाच वर्षात, येणाऱ्या पाच वर्षात पूर्ण बदलून टाकू आणि तुम्ही नवीन चेहरे बघा.